नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या आपण ठाणे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट डान्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस आयोजित बाय रवींद्र गवस सर यांच्या इथे आलेलो आहोत. आपण जर बघत असाल तर विद्यार्थ्यांच्या आणि कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच जे आहे विविध डान्स चॅम्पियनशिपचं आयोजन रवींद्र गवस यांच्या माध्यमातून केलं जातं, अर्थात आर जे एस डान्स स्टुडिओ यांच्या माध्यमातून केलं जातं. यंदाच्या वर्षी ही चॅम्पियनशिप अंबरनाथ या ठिकाणी होते आहे आणि प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील बघायला मिळतो आहे. आपल्यासोबत आयोजक असणार आहे, त्याचबरोबर इन्फंट जेसू स्कूल या ठिकाणी जी चॅम्पियनशिप होते आहे त्याचे डायरेक्टर असणार आहे, प्रिन्सिपल असणार आहेत आणि संपूर्ण आरजेएसची टीम असणार आहे. त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या चिमुकल्यांनी खूप सुंदर सुंदर असे परफॉर्मन्स आज केलेले आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम अ, रवींद्र सर आपल्यासोबत आहे. सर, क- अभिनंदन तुमचं, खूप सुंदर अशी चॅम्पियनशिप आयोजित करत आहात, आज काय बोलाल?
आज अ, एक अ, म्हणजे ऐतिहासिक निर्णय आज सांगण्या सांगण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी मी तुम्हाला अ, आमंत्रण दिलं होतं. सो बदलापूरकरांना एक अ, खूपच अ, महत्त्वाची आणि आनंदी अशी न्यूज आम्ही आज देणार आहोत. न्यूज अशी आहे की बऱ्याच वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो स्पोर्ट डान्सला अ, जे काय डी एस ओला जे काय विना अनुदानित होतं, त्याच्यामुळे काही अ, गोष्टी होत्या की जो रिस्पॉन्स म्हणा किंवा काही गोष्टी आहेत त्या कमी होत होत्या. परंतु या वेळेला मी काहीतरी वेगळी अशी न्यूज घेऊन आलोय. न्यूज अशी आहे की आपल्या डी एस ओला पण ट्वेंटी फाईव्ह मार्क्स आपल्याला आत्ता सध्या यांना पास झालेले आहेत. सो ही न्यूज मी बदलापूरकरांना आणि स- अ, सर्व जेवढे आपले ठाणे जिल्ह्याचे आहेत त्या सगळ्या जेवढे स्कूल्स आहेत, अंबरनाथ असो, उल्हासनगर असो, डो- अ, डोंबिवली असो, कल्याण असो, सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्याला ट्वेंटी फाय मार्क्स दिलेले आहेत.
क्या बात आहे. किती अर्थात किती वर्षांची होती ही मेहनत?
आणि याचा जी आर आले. ही जवळजवळ दहा ते बारा वर्षांची मेहनत आहे आणि खूप छान वाटतंय. म्हणजे हा मोठा ऐतिहासिक निर्णय आहे आमच्यासाठी आणि यांच्यासाठी जे काय प्रयत्न केले होते, माझी टीम असेल किंवा माझ्या वरची टीम असेल, माझे सिनियर्स असतील, स्टेटचे असतील, सो आणि आमचे मंत्री जे आहे क्रीडा मंत्री, त्यांचा सुद्धा मी खूप खूप आभारी आहे आभारी आहे.
धन्यवाद सर. अ, अर्थात आपण जर बघत असाल तर बदलापूर वगळता अनेक अशा परिसरामधून जे आहेत या ठिकाणी विद्यार्थी सध्या पार्टिसिपेट करण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यापूर्वी इन्फंट जेसू स्कूलच्या डायरेक्टर आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. Hi ma'am, तुमचं खूप मोठं योगदान आहे, कारण लास्ट टाइम आम्ही बघितलं होतं एका हॉलमध्ये,
Hello. It's okay, it's okay.
चालेल, एका हॉलमध्ये खरं तर ही अ, जी आहे चॅम्पियनशिप झाली होती, पण आज आपल्या सहकार्यामुळे अ, खूप छान असा आपल्या स्कूलचा हॉल मिळालेला आहे. काय बोलाल?
Infant Jesus school हमेशा सब आर्ट्स, म्यूजिक, डांस को हम लोग प्रमोट करते. ये हम लोग को एक अवसर मिला है ये सब ये ऑर्गेनाइज करने के लिए. इसके लिए इसका ऑर्गेनाइजर्स को खूब धन्यवाद, धन्यवाद.
हम लोग हमेशा फ्यूचर में भी ऐसी ये सपोर्ट इन्फेंट जीसस स्कूल का हमेशा रहेगा.
आज इस डांस स्टूडियो के बारे में क्या कहोगे, कैसा लगा?
बहुत अच्छा लग रहा है सर. इतना टैलेंटेड बच्चे लोग का डांस देख के बहुत अच्छा लग रहा है और इनको प्रमोट करना चाहिए, हमारा ड्यूटी है, हम लोग करेंगे.
नेक्स्ट ईयर भी प्रमोट करने वाले हो कुछ?
डेफिनेटली, डेफिनेटली, डेफिनेटली हमारा सपोर्ट हमेशा रहेगा.
धन्यवाद. प्रिन्सिपल्स आपल्या सोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साध- नाही नाही, ठीक आहे. मॅमशी बोलूया, सरांशी बोलूया आपण. अ, सर, काय बोलाल, आज कशा पद्धतीने जे आहे या ठिकाणी परफॉर्मन्स झालेली आहेत, काय बोलाल?
अ, आज डी एस ओचे कॉम्पिटिशन्स आहेत आणि परफॉर्मन्स सुरू आहेत. अ, अजून स्पर्धा पूर्ण झालेली नाही आहे, पण अ, चांगले परफॉर्मन्स आहेत. स्पर्धा थोडीशी अटीतटीची आहे, टफ आहे आणि खूप उत्तम असं सादरीकरण मुलं करतायत. जजिंग करताना मला खूप चांगलं वाटतंय.
तर आज आणि उद्या पण असणार आहे, तर उद्या यापेक्षा दोन ते तीन पटीने गर्दी बघायला मिळेल. मग जजेसला टफ कुठेतरी ही कॉम्पिटिशन होणार आहे का?
हो, म्हणजे उद्या तर पूर्ण कसरतच होणार आहे आमची की अ, पूर्ण वेळ सुद्धा द्यावा द्यावा लागणार आहे. भरपूर स्टुडंट असणार आहेत. अ, म्हणजे यापेक्षा तुम्ही म्हणाल्याप्रमाणे तिप्पट चौपट अशी गर्दी असणार आहे. उद्या खूप मोठी स्पर्धा आणि आमच्यासाठी पण खूप मोठं चॅलेंज आहे, पण आम्ही ती आमची टीमच खूप छान आहे आणि रवी सरांचं मॅनेजमेंट इतकं छान आहे की हे सगळं सहज होऊन जाईल.
काय बोलाल, जजेस म्हणून आजही काम करत आहात आणि आज काय जजेस बनलात की काय आहे आज?
अ, आज आम्ही टीम वर्क करत आहात.
क्या बात,
जजेस आपले तीन आहेत, मॅडम आहेत, रवी सर आहेत आणि अ, प्रशांत सर आहेत.
प्रशांत सर.
हे जजेस म्हणून आहेत.
अ, कसं वाटतं आहे यंदाच्या वेळेस टीमवर्क म्हणून काम करत असताना विद्यार्थ्यांमध्ये परफॉर्मन्स जे आहेत कसे झालेले आहेत, काय बोलाल?
अ, हमारा टीम एक्चुअली हमेशा से ऐसे ही करते हैं कि हर टाइम, हर ईयर हमारे जजेस चेंज होते रहते हैं, क्योंकि हर बार एक ही जज नहीं बैठना चाहिए, हमारे टीम का एक रूल है. सो हम लोग अभी ऐसे टीम वर्क करते हैं तो कोई भी, हम जितने भी है मास्टर सब उसमें से जज आ जाते हैं. तो अभी हमारे न्यू कुछ आए हैं तो ये न्यू चेहरे भी दिखने चाहिए हमारे जजेस. तो उसके और ये बच्चों के लिए बहुत ही अप्रिशिएटेबल है कि आज हम लोग इतने टाइम से जो कर रहे हैं और लास्ट टाइम भी मैंने आपको कहा क्या डी एस ओ का मार्क्स वगैरह कंसिडर होगा बच्चों को भी. तो हमारी अभी अ, कोशिश है कि मतलब ये बच्चे भी जो फोर्टीन टू नाइनटीन में पार्टिसिपेट कर रहे हैं, नेक्स्ट ऐसा होगा कि twelve twelve to fourteen and fourteen to seventeen, seventeen to nineteen ऐसा भी कैटेगरीज जाएगा डी एस ओ में. तो ये हमारी कोशिश चल रही है, तो हम आगे वो करेंगे. अभी तो सर ने जैसे अनाउंस किया कि हमें जी आर मिल गया है और बच्चों को इसका पूरा पूरा बेनिफिट होगा. तो हम चाहते हैं कि जितना मैक्सिमम स्कूल्स ये डी एस ओ के इसमें पार्टिसिपेट करें. स्पोर्ट डांस अभी आ गया है तो उसमें ये भी एक्चुअली गेम ही है, क्योंकि स्पोर्ट डांस अभी गेम में आ गया है तो गेम का उनको पूरा पूरा फायदा उठाना चाहिए सारे स्कूल्स को. Thank you.
सर, आपण जर बघत असाल तर स्पोर्ट्समध्ये तर प्रत्येक खेळाडू जो आहे तो पुढे असतो, परंतु आता डान्स म्हटलं, डान्सचेही त्यांना मार्क मिळणार, तर हे कुठेतरी विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे असं म्हणावं लागेल.
ऑफकोर्स ऑफकोर्स आनंदाची आहे आणि यापेक्षा आमच्यासाठी तरी म्हणजे वेस्टर्न डान्स म्हणा किंवा हिपहॉप डान्स म्हणा, जे करतायत, खूप वर्षापासून होतं की याच्यासाठी काहीच नाही आपल्या इंडियामध्ये की हिपहॉप कल्चर म्हणा किंवा वेस्टर्न डान्स फक्त असायचं की बॉलिवूडमध्ये तुम्ही जाऊ शकता, बरोबर, इंडस्ट्रीमध्ये करू शकता, रियालिटी शोज करू शकता, या व्यतिरिक्त काहीही असं वेगळं असं नव्हतं. सो याच्यापेक्षा चांगली गोष्ट काहीच नाही की याच्यात आता करिअर करू शकतात माणसं, मुलं आणि त्यांची जे
साधारण किती वर्ष त्यांना कसरत करावी लागेल त्यानंतर हे मार्क्स वगैरे ठरू शकतात, असं काही ठरलंय?
चालू झाले या वर्षीपासून अनाउन्समेंट झालेली आहे.
हो, पण किती वर्ष म्हणजे केल्याच्या नंतर?
तीन वर्ष त्यांना.
तीन वर्ष फक्त.
हो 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 फक्त तीन वर्ष या वर्षीपासून स्टार्ट झालेलं आहे.
ठीक आहे, तीन वर्षही ठीक आहे. काय सांगाल मग बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, ठाणे सगळ्यांना काय सांगाल?
आता काय, आता मला काय सांगायची गरज नाही. माझं काम जे होतं ते केलेलं आहे. आता मला वाटतं सर्व हेच करतील आपले जेवढे पण आहेत ठाणे जिल्ह्याचे पार्टिसिपंट्स म्हणा, पॅरेंट्स म्हणा, आता त्यांचं काम आहे पुढचं काम.
किती आले यंदाच्या वेळेस पार्टिसिपेशन, किती आली यावेळेस?
डीएसओला बावीस होते गेल्या वर्षी, यावेळेला ट्वेंटी नाईन झालेत आणि याला लिमिट्स असतात, याला आपण जास्ती नाही करू शकत. उद्याची जी चॅम्पियनशिप आहे त्याला कमीत कमी पाचशे ते सहाशे पार्टिसिपंट्स रेडी आहेत.
हा, आपण आता जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. उभे राहा नको, मला पुढे येऊ दे, उभे राहा, उभे राहा. तर कुठला डान्स परफॉर्म केला आज, काय परफॉर्म केलं?
मी लावणी परफॉर्म केली होती.
वा, लावणी. कुठलं सॉन्ग होतं?
अ, चंद्र आणि इश्काचं बाण.
कोणी शिकवलेली लावणी, कोणी शिकवलेली?
अ, एक कोरिओग्राफर आहे ज्यांच्याकडे मी पहिले डान्स क्लासला जात होती, त्यांनी शिकवलं.
आरजीस डान्स बद्दल काय बोलणार, कसं वाटलं या ठिकाणी या चॅम्पियनशिप मध्ये परफॉर्म करून?
अ, खूप छान वाटलं सर. मी आर जी झेडमध्ये एक एक स्टुडंट म्हणून पहिले होती, तर ते सर पण खूप छान आहेत आणि हे खूप भारी ऑर्गनाईज केलं आहे.
तू पण लावणी परफॉर्म केली?
हो, मी पण केली.
सोबत होत्या दोघी?
नाही नाही, सोलो परफॉर्मन्स होता.
वेगळं. ओके, तुझं कुठलं गाणं होतं?
नटरंग उभा.
क्या बात आहे, छान. तुम्ही काय परफॉर्म केलं?
हमने हिप हॉप किया था.
Hip hop.
Yes, खुद से ही किया हमने, सेल्फ टॉट.
कोणी शिकवलेला हिपहॉप? नेक्स्ट टाइम पण येणार?
यस.
कुठल्या शाळेतून आहेस?
गुरुकुल.
तू कुठल्या शाळेतून आहेस?
गुरुकुल.
काय ललाटी भंडार काय केलं?
नाही, गोंधळाचा डान्स होता.
क्या बात आहे, छान, मस्त. तर तुम्ही पण परफॉर्म केलंय? मग या इकडे. काय नाव तुझं?
चिन्मय सचिन.
कसं वाटलं परफॉर्मन्स करून?
खूप चांगलं.
असं स्टेज लेवलचं परफॉर्मन्स या पड या पहिले कधी केलं होतं?
हो, केलेलं.
तुझं नाव काय? अनिल दास. तू कुठल्या शाळेतून आहेस?
Gurukul international school.
सगळे गुरुकुलचे आहेत का?
नाही, Infant Jesus school.
तू कुठली आहेस?
Infant Jesus.
या शाळेमधलीच आहेस ना? मग कसं वाटलं परफॉर्म करून?
अभी किया नहीं है.
आता आहे का पुढे? नक्कीच. इथे आहेत काही स्टुडंट, त्यांच्याशी बोलूया. कुठल्या डान्सवर परफॉर्म केलं? कुठलं सॉन्ग?
महबूब मेरे.
तुम्ही ट्विन्स आहेत का? तेव्हा तुझं नाव काय?
आस्था.
तुझं?
श्रद्धा.
कुठल्या शाळेतली आहेस?
गुरुकुल.
तुझं नाव काय?
सिद्धी. आरोही.
काय परफॉर्म केलं?
मी फ्रीस्टाईल परफॉर्म केलं. अजून बटन्स आणि चुपकेसे माझ्या सॉन्गचं नाव होतं. खूप मजा आली, माझा परफॉर्मन्स झाला.
छान.
आमचा फ्री फ्रीस्टाईल होता. सेम डुएट होता आमचा.
क्रिएट होता. छान. तुमचं नाव काय?
श्रेया. प्रज्ञेशा.
तर अ, तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी या पार्टिसिपेंट सोबतच त्यांचे पॅरेंट्स देखील आज आले होते आणि ते देखील खूप हॅपी आपल्याला बघायला मिळाले. मग तुम्हाला सुद्धा जर डान्समध्ये करिअर करून ट्वेंटी फाईव्ह मार्क्स मिळवायचे असतील तर यंदाच्या वेळेस लवकरात लवकर जे आहे तुम्ही सुद्धा डी एस ओमध्ये पार्टिसिपेट करू शकता, डान्स स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करू शकता. त्यासाठी आरजेस डान्स स्टुडिओला आत्ताच व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपण नंबर देखील दिलेला आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.